तर आज आपण पाहणार आहोत की 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे स्वातंत्र्य दिन आपण नेहमी साजरे करतो, तर का करतो? सर्व भारतीयांना हा सर्व इतिहास माहीत आहेच, पण त्या थोर क्रांतिकारकांच्या कार्यावर थोडासा प्रकाशझोत आणि त्यांचं जे बलिदान आहे, त्यांचा जो आदर्श आहे तो आपल्या नजरेसमोर असावा, हीच एक छोटीशी भावना ठेवून आजचा आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. ज्यावेळी इंग्रज भारतात आले ते व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्तेच बनले. भारतात येऊन त्यांनी सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आणि आपला एक एक डाव टाकून पूर्ण देशच काबीज केला आणि आपला देश हा गुलामगिरीत गेला. त्यावेळी आपल्या भारतीयांचा त्यांनी अमानुष असा छळ केला, खूप अत्याचार केले, जनावरासारखी वागणूक दिली, आपलेच कष्ट घेऊन आपलाच देश लुटण्याचा खूप प्रयत्न केला. अशा प्रकारे पूर्ण पारतंत्र्यात असणारा आपला देश स्वतंत्र करण्यासाठी काय काय आणि किती कष्ट करावे लागले असतील याचा थोडा खोल विचार जरी मनात आला तरी आपल्या काळजात धस्स झाल्याशिवाय राहत नाही. त्या थोर वीरांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाचीही पर्वा केली नाही, म्हणून तर आपण आज हे स्वातंत्र्याचे दिवस पाहतोय. नाहीतर कल्पना करून पहा, आपण जर पारतंत्र्यात असतो तर आपली आता काय परिस्थिती असती. म्हणून त्यांचा हा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. 26 जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या भारतीय घटनेचे महान शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना ही याच दिवशी अंमलात आली आणि आपला देश एक स्वतंत्र प्रजासत्ताक राष्ट्र झालं. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात सुरक्षित कायदा सुव्यवस्था, तरतुदी, अर्थव्यवस्था, देश सुरळीत चालण्यासाठी घटनेची नियमावली, व्यवस्थापन हे खूप आवश्यक होतं. लोकशाही पद्धतीने राज्य हा देश चालावा म्हणून त्यावेळच्या नेते मंडळींनी खूप परिश्रम घेतले. परकीयांच्या गुलामगिरीचं आणि हुकुमशाहीचं जोखड झुगारून आपल्या भारत देशाचं एक स्वतंत्र लोकशाही राष्ट्र निर्माण केलं. हे करत असताना स्वातंत्र्यासाठी ज्या थोर क्रांतिकारकांनी जे बलिदान केलं त्यांचं बलिदान मात्र विसरून चालणार नाही. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. त्यांचा एक थोर आदर्श आपल्या आणि आपल्या नंतरच्या पिढीसाठी राहावा याच हेतूने आपण हे दिन साजरे करतोय. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झटणारे अनेक थोर क्रांतिकारक वीर होऊन गेले. त्यांनी आपल्या संसाराचा, घरादाराचा सुद्धा कधीही विचार नाही केला. देशासाठी त्यांनी हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, मांसाचा चिखल झाला, परंतु ते मागे हटले नाहीत. त्या थोर वीरांना शतशः प्रणाम आणि वंदन. 15 ऑगस्ट 1947 रोजी जरी आपला देश स्वतंत्र झाला असला तरी एक स्वतंत्र राज्यघटना मात्र 26 जानेवारीलाच अंमलात आली. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस.